भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई. उत्तर आहे मुंबई. रसगुल्ला ही भारतातील कुठल्या राज्याची लोकप्रिय मिठाई आहे? राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल. उत्तर आहे पश्चिम बंगाल. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? खासदार, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, उपराष्ट्रपती. उत्तर आहे उपराष्ट्रपती. काळ्या रंगाचे गुलाब कोणत्या देशात आढळतात? Finland, America, Turkmenistan, New Zealand. उत्तर आहे तुर्कमेनिस्तान. प्राणी संग्रहालयातील वाघ सरासरी किती वर्ष जगतो? दहा वर्ष, तीस वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष. उत्तर आहे दहा वर्ष. भारतात एकूण किती राज्ये आहेत? तीस, अठ्ठावीस, छत्तीस, बत्तीस.
उत्तर आहे अठ्ठावीस. क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात कधीपासून झाली? एकोणावीसशे पंचावन्न, एकोणावीसशे सत्तर, एकोणावीसशे ऐंशी, एकोणावीसशे पंच्याहत्तर. एकोणावीसशे पंच्याहत्तरपासून क्रिकेट वर्ल्ड कपची सुरुवात झालेली आहे. छत्तीसगड राज्यात कोणत्या प्राण्याचे मंदिर प्रसिद्ध आहे? हत्ती, कुत्रा, मांजर, गाय. उत्तर आहे कुत्रा. बुद्धिबळ खेळ कोणत्या देशाने शोधला आहे? England, Japan, America, Bharat. याचं उत्तर आहे भारत. सोन्याहून अधिक महाग दगड कोणता आहे? गोल्डस्टोन, ब्ल्यू डायमंड, संगमरवर, काळा दगड. Blue diamond. राष्ट्रीय खेळ दिवस कधी साजरा केला जातो? एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट, एकतीस ऑगस्ट.
एकोणतीस ऑगस्ट. पिण्याचे पाणी शुद्धीकरणासाठी काय वापरतात? तुरटी, सोडा, क्लोरीन, मीठ. क्लोरीन. पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? सात, चार, पाच, सहा. याचे उत्तर आहे पाच. जगात सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? चीन, इंडोनेशिया, जपान, इराण. याचे उत्तर आहे जपान. उंट एका वेळेस किती लिटर पाणी पितो? पंचावन्न लिटर, पस्तीस लिटर, शंभर लिटर, वीस लिटर. याचं उत्तर आहे पस्तीस लिटर. मनुष्याचा जन्म सर्वात पहिले कुठे झाला? America, Japan, Africa, Australia. याचे उत्तर आहे आफ्रिका. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.